आता चालतील का? थोडं तिकडे सारखा ना, नंतर गप्पा मारूया जेवणाच्या आपण.
ए बाबा, मी माझी महापौर,
हा?
महापौर आहे.
तू मला काढायचं नाही, लक्षात ठेव.
नाही नाही, काढत नाही. मग इकडून या ना, इकडून.
तू बोलताना नीट बोल, कळलं?
नाही नाही, इकडून या ना.
प्लीज.
अहो, कॅमेऱ्यामध्ये
नाही, तू या इथे बसले, तिथे बसले, जेवणाच्या गप्पा करता, हे माझ्या पुढे बोलायचं नाही. I am telling you, this is not the way you should be, this is not the way you should behave with anyone.
तसं नाही अहो, माझ्या
कळलं? तू तुझ्या औकातमध्ये राहा.
आता तुम्हाला काय वाईट बोलली मी? फक्त कॅमेरा
तू काय ओ, तुम्ही जेवणाच्या गप्पा आम्ही बोलतोय, आम्ही तू कोण सांगणार आम्हाला आम्ही काय बोलायचं नाही?
तू नाही बोलली असं नाही बोललं आपण, नंतर गप्पा मारूया असं बोललो
असंच बोललीस, नाही असंच बोललीस.
आपण, नंतर गप्पा मारूया असं.
This is not the way. हे बरोबर नाहीये, मी आताच सांगते.
अहो, कॅमेऱ्यामध्ये
ही जेव्हा जन्मली नव्हती ना तेव्हा आम्ही या सभागृहात आहोत.
ताई, आता
मला
मी ऐकत नाही काय?
कॅमेऱ्यामध्ये येत होते म्हणून बोलत तुम्ही थोडं.
मग थांब ना, असं नका ना काय तू चोपाळ बोलायचं, आम्ही आहोत ना.
ती नाही बसणार. ती काय सांग, तिने आम्हाला डायरेक्शन दिलं तेव्हा 92 साली आम्ही सभागृहात होतो आणि हिचा जन्म झाला नव्हता.
अहो, ऐकून घ्या मॅडम, तसं नाही बोलत मी.
ही काय सांगते आम्हाला?
मी तसं नाही बोलत मॅडम, तुम्ही इकडून या असं बोलते, फक्त कॅमेराच्या मध्ये येते म्हणून थोडं तिकडे सारखं.
तू कोण मला हलवणार? शिवसेना पक्षाचं कार्यालय, तू मला हलवू नाही शकत, समजलं ना?
आणि खरं तुम्ही या पक्ष कार्यालयामध्ये नकोच होतं, कारण काय होतं, कोणाला बाजूला हो काय म्हणणं चुकीचं आहे.
तू कोण हलवणार मला? इथे वा तिथे वा.
पक्ष कार्यालयात नको होतं.
तसं नाही बोलत मी, इकडून करा.
तू तशीच बोललीस, मी वेडी नाहीये. हे जाऊ द्याचा प्रश्न नाहीये. ती आम्हाला हलवू नाही शकत इकडे सभागृहात आमच्या येऊन, कळलं ना?
हो हो ताई, आता हे थांबा.
सॉरी, मग पहिले कशाला झक मारली?
अहो तसं ए रोहन, सॉरी बोलण्याचा प्रश्न नाहीये पहिली गोष्ट.
झाली का बोलतो?
यामध्ये येतात चालतील का? थोडं तिकडे सारखा ना, नंतर गप्पा मारूया जेवणाच्या आपण.
आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण आहेत. संदीपजी, आपण ऐकलंच असेल हा सगळा प्रकार. शिवसेनेच्या, ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या विशाखा राऊत यांनीही अशी वर्तवणूक करणं, असं वागणूक देणं कितपत योग्य असं तुम्हाला वाटतं?
नाही, सर्वतः ही चुकीचीच वागणूक आहे, कारण मुळात या स्वतः जनप्रतिनिधी आहेत आणि त्यांनी हा संयम बाळगला पाहिजे, त्यांनी आदर्श ठेवला पाहिजे. विशेषतः मी पाहिलं आपल्या व्हिज्युअल्समध्ये आपले रिपोर्टर त्यांना नम्रपणे सांगताय की तुम्ही फ्रेममध्ये येत आहेत, परंतु अडचण ही आहे या सगळ्या सत्ताधाऱ्यांची की त्या स्वतः महापौर राहिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना प्रोटोकॉल्स माहिती असतात. आता चेअरवर ज्या व्यक्ती बसल्या त्या भलेही त्यांच्यापेक्षा ज्युनियर असतील, पण जर प्रोटोकॉल सांगत असेल की त्या व्यक्तींचा तुम्ही बाईट घेऊ इच्छिता आणि त्या जर फ्रेममध्ये असेल, त्यांनी स्वतःहून बाजूला होणं अपेक्षित होतं. आणि एवढा आकांडतांडव करण्याची मला वाटत नाही काही गरज आहे, परंतु ते वड्याचं तेल वांग्यावर काढण्यासारखा हा प्रकार आहे. मला असं वाटतं हा निषेधार्ह आहे आणि मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे आम्ही याचा तीव्र निषेध करतो, कारण शेवटी पत्रकार जो आहे तो तिथे बातमी घेण्यासाठी गेलेला असतो आणि ती बातमी लोकांपर्यंत पोहोचत असतो, लोकांचा तो प्रतिनिधी असतो आणि तुम्ही लोकप्रतिनिधी असताना लोकांच्या प्रतिनिधीचा असा अपमान करणं म्हणजे तो लोकांचा अपमान आहे असं आपण मानायला पाहिजे. मला असं वाटतं त्यांनी बिनशर्त माफी मागितली पाहिजे तुमच्या प्रतिनिधीची आणि हे प्रकरण मिटवलं पाहिजे, कारण यात आपण पाहतोय स्पष्टपणे त्या पत्रकाराचा काही दोष दिसत नाहीये. अतिशय मामूली कारणावरून हा वादंग झालेला दिसतोय आणि मला असं वाटतं ही इगो टसल आहे.
त्यांनी स्वतःहून माफी मागितली पाहिजे.
हो संदीपजी, खरं तर आमच्या प्रतिनिधी नाही तर इतर कुणाशीही अशी वागणूक देणं हे अत्यंत चुकीचंच आहे. खरं तर नेमकं काय असं कारण असावं असं तुम्हाला वाटतं? कारण एक छोटीशी गोष्ट होती, त्यानंतर हा वाव करण्यात आलेला होता. का सत्ता गेली म्हणून हा सगळा प्रकार घडतोय का?
कसं आहे बघा, आता हा दोन व्यक्तींमधला वाद आहे. जसं तुम्ही म्हणालात की हे कोणत्याही पत्रकारावर झालं तर ते निषेधार्हच आहे. माझं असं म्हणणं आहे, पत्रकार सोडून द्या, कोणत्याही व्यक्तीबद्दल तुम्ही असं आक्षेपाने वागू शकत नाही. तुम्ही एका पदावर राहिलात, माजी महापौर आहेत, तुमच्याकडनं लोकांच्या अपेक्षा आहेत, तुमची वागणूक जी आहे ती इतरांसाठी आदर्श असली पाहिजे आणि तुम्ही अशा प्रकारची हिडीस पिडीस भाषा करणं हे तुम्ही इतर तुमच्या सहकाऱ्यांना, नव्याने निवडून आलेल्या नगरसेवकांकडे तुम्ही काय आदर्श ठेवताय? मला असं वाटतं की आजच मी सकाळी बातमी ऐकली होती की उद्धव ठाकरे जी आहेत ते आपल्या पक्षातल्या नव्याने निवडून आलेल्या नगरसेवकांसाठी प्रशिक्षण शिबिर ठेवणार आहेत. मला असं वाटतं की शिस्त बाळगणे, समोरच्याला सन्मान देणे हा त्या अजेंडावरचा मला वाटतं सर्वाधिक पहिला विषय असला पाहिजे. बाकी याला राजकारणाचं स्वरूप न देता हा व्यक्तिदोष म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
बरोबर. खरं तर संदीपजी, असा प्रकार कुठल्याही महिलेसोबत किंवा कुठल्याही व्यक्तीसोबत होणं हे चुकीचंच आहे आणि याची दखल प्रत्येक नेत्याने किंवा प्रत्येक व्यक्तीने घेतली पाहिजे, हीच अपेक्षा.
विशाखा राऊत पण शिष्ट पण पोचणं चुकीचं नाही.
संदीपजी, तुमचा मुद्दा आमच्यापर्यंत पोहोचलाय. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.